हा ते वाल्मिकार परळीचे वाल्मिकांना का हो ते आहे बाळाविषयी काहीतरी पोस्ट केली होती तुम्ही म्हणजे गायक आहेत ते आठ दिवस झालं मी आमचे माझं बोलणं झालं होतं आठ दिवस तर तेव्हापासून मी हे केलं त्यांना कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला पण ते काय गायकच आहेत म्हणजे मी सगळी माहिती घेतली त्या दिवशी त्यांच्या शाळेतल्या एका शिक्षकांचे वडील वारले होते गावाकडे त्यांच्या मातीला ते तिथे नव्हते आणि बरेच म्हणजे माहिती घेऊनच हे सगळं केलं आणि ते ऍक्च्युली नाही नाही अण्णा ते ऍडमिट वगैरे नाही येते मी माहिती काढली त्यांची त्यांनी जाताना खूप जोरात जोरात मला भांडून वगैरे गेले ते आता ते ऍडमिटच नाहीच काही विषय मला बोलताना ते अशी बोलून गेलेत की मी मुंबईला राष्ट्रवादी भवनमध्ये चाललोय मी तर ता ता था था, मी तशी ही माहिती घेतली अण्णा तर मग त्याच्यामध्ये काय ते मला ती पण समोर खोटी माहिती आली त्याच्यामुळे एकच कन्क्ल्युजन निघलं की हे काय ॲपे आता नेमकं कुठं काय आहे मी त्यांच्या घरच्यांशी पण कॉन्टॅक्ट केला तर घरच्यांना पण म्हणजे नाही समजायला की ते कुठं गेले फक्त काय ॲपे एवढं माहिती आता त्यांचे घरचे त्याच्यावर आंथरून पांघरून घालते तर मग त्याच्यामुळे मी असं केलं अण्णा म्हणजे मार्ग काढावं लागेल अन्ना ते पोस्ट एडमिट करायचं काही नाही पण मी त्यांना म्हणजे मला असं करण्यामध्ये खर तर काही इंटरेस्ट नाहीये पण ते माझ्यावर खूप घाणेरडे आरोप लावतात मला तर चार तुम्हाला तर मागचं काही माहिती का नाही मला सांगताना येणार पण मी सांगू का थोडंसं सा म्हणजे तुम्हाला हा तर ते म्हणजे गेले चार वर्षांपूर्वीचं आमचं लग्न झालं होतं तर तेव्हा म्हणजे काही कारणच तुम्हाला बाहेर काढलेलं आहे मला नीट मानत नाही ड्रिंक वगैरे हान मारण सगळे प्रकार माझ्यासोबत केले त्यांनी आणि ह्याच्यामध्ये त्याची आई त्याची बहीण प्रामुख्यानं म्हणजे त्याला सामील सा, आहेत ह्याच्यामध्ये त्याला पाठिंबा या सगळ्यांचा त्याचे वडील सुद्धा ह्याच्यामध्ये सामील आहेत सगळे आणि मला त्यांनी टाकून दिलंय माझं बाळ पोटत असताना मला खाली करा बोलले माझ्या सासरी येऊन त्यांनी पाच मिटिंग घेतलंय माझ्या बाळाला दोन वर्ष झालं त्यांनी एक रुपयाची सुद्धा मदत नाही केलेली येत नाही तर माझ्या वाढदिवसाला बोलवलं मी बाळाच्या खूप या म्हणून माझ्या हसबंडला पण मी जोडले की तुम्ही या बोलले असं तसं ते आले नाहीत त्यांची बहीण कोणीच कोणीच जीव नाही मला बाहेर काढलं काहीच कारण नाही तर मग हे प्रकरण एवढं टोकाला गेलं की मी त्यांना म्हणले आता माझ्याकडे काही उपजीविकेचं साधन नाही ना काहीच नाही माझ्या वडिलांवर कर्ज आहे यांना माझे वडील अजून कर्ज फेडतात माझ्या लग्नाचं हुंडा घेतला यांनी यांना काय कमी आहे यांनी हुंडा घेतला माझ्या वडिलांकडनं मेन लग्नाच्या दिवशी माझ्या वडिलांना ब्लॅकमेल केला यांनी मेन लग्नाच्या दिवशी पाच लाख रुपये उच यांनी आणि ती एक मुलगी आहे बरा ती काय होती बिनवडे भरून मला इकडे आणून घातल्यापासून ती मुलगीच धरली अरे मी त्या मुलीशी लग्न करायचंय काय मला अंदाज आम्हाला माहित नाही पण त्या मुलीशी काय करायच्या पूर्वी मला एकदा मोकळं तर करणं लागतंय नावाची संबंध येतो बहीण भावाचे संबंध अशी कशी असू शकते म्हणजे मी जगात काय मी बहीण भाऊ नाही का पहिल्यांदा त्याची सख्या बहिणी आहे का त्याच्या सख्या बहिणीसोबत मी बोलते त्या सख्ख्या बहिणीला सोडून हे काय नवीन प्रकार आहे त्या त्या पोरीला त्या कार्यक्रमामध्ये किती डोक्यावर मिळवलं त्या करोनाच्या काळामध्ये तिच्यासोबत पोस्ट आता तिची सख्खी बायको का मला मला म्हणतो ती पोरगी मला लय मदत करते अरे मी तुझ्या सख्खे लेकरांचे आहे ना हा त्या पोरीला डोक्यावर घेतलं मरणाचं मी त्याला म्हणलंय ती पोरगी सोडून दे आणि ती चांगली नाही ती पोरगी तिच्या घरचे लग्न तरी ना त्या पोरगी तुमचं गैरसमज आहे ते बहीण भावासारखे विषय बाकीचा काही विषय नाही काही जरी असला अण्णा तरी पण तिला असं फोकस लावणं सारखं तिच्यासोबत राहणं तिच्यामुळे आमची लाईफ डिस्टर्ब पहिली ना अन्ना तिच्याशी लग्न करायचंय का तुम्ही विचारा एकदा तुला तिच्याशी लग्न करायचंय का एवढी कशामुळे पाहिजे तुला ती डॉक्टर अण्णा तुम्हाला सांगते मी ते पैशामागचे लोक आहेत तुम्हाला सांगते मी जरी तुमच्या जवळ जरी येत असला ना मी आज एक गोष्ट क्लिअर करते तेव्हा असून सोबत किंवा नसून मला माहित नाही माझा नवरा पण तुम्हाला सांगते माझा नवरा फक्त तुमचे पैसे पाणी बघून मागे येत असेल कधी बांगर फक्त पैशाला हा आपले लोक तुम तुमच्यावर काय प्रेम आहे काही श्रद्धा आहे म्हणून ते कधीच मागे येणार नाही माझे पोर घेते मायबापाचा विचार करू लागत आहे पण ते चांगलं पोर घेते अण्णा ते चांगलं असतं तर त्यांनी मला नांदवलं असतं आणि मग तू राजकारणात उतरला असतं ह्याला म्हणते चांगल्यापणाचं लक्षण त्याच्या आई वडील सुद्धा मला असं कोट देत नाहीत अण्णा मी छोटे मोठे जॉब करते गुगल चे त्याच्या ऑनलाईन घरी बसून मला हा माझे सासू सासरे आणि माझा नवरा मला एक रुपयाची मदत नाही मी अभ्यास करून मार्क मिळवले तर हे कधी सुद्धा नाहीत आमच्या संस्थेवर घे आम्ही घेतो तुला म्हणून लग्न करताना बोली केली होती म्हणून मी लग्न केलेलं आहे मला वाटलं नोकरी तरी भेटन चला बाकीचं नाही काही भेटलं तरी पण हा आणि लेकरा माझ्या लेकराला सुद्धा आजपर्यंत ड्रेस नाही लेकराला माझ्या लेकराला बघायला नाही आला हे हो कुत्रा आणि मी काही काहीच मदत नाही केली गेल्या महिन्यात त्याचं जावळ काढायचं राहिले जावळ सुद्धा म्हणली मी करायला काढली बड्डे होता माझ्या लेकराच्या मागच्या महिन्यात लेकराच्या बड्डेला सुद्धा नाही आला हे माझ्या तुम्ही म्हणतात ना हे पोस्ट हे हे मी हे करायला यांनीच मला मजबूर केलं यांना कसं असतं त्याला केरियर आहे भविष्य त्याला असल्या थोडं हे होतंय ते चार चार गेल्यावर गेल्यावर थोडी खाली बंद जी पाळी ती में, में मी मी म्हणले होते लास्ट टाइम म्हणजे लास्ट आठवड्यामध्ये मी माझे सासरे आले होते मी त्यांना स्पष्ट बोलले होते मला माझं द्या माझ्या लेकराचं द्या नाही तर मला नांदायला घेऊन जा मी तुम्हाला सांगते अण्णा मी नांदायला तयार आहे मी आत्ता पण नांदायला येते पण यांना का नांदायचं नाही माहिती का यांची काहीतरी प्रॉपर्टीची लफडे मॅटर येतं आणि हे ह्याला आहे काद येत ह्याला याला बाहेर जातो आता मला ना नाही मला सांगता नाही येणार कुठं गेलाय कुणासोबत गेलाय पण समज करू नका मग तुम्ही काय करा ना, ना त्याला म्हणलं लोकेशन तुझं शेअर कर तुझ्या बायकोला पोस्ट डिलीट करते मी मला माझं मी काय ना अण्णा तुम्ही मध्ये करू तुम्ही मध्ये माझ्या या कुठे लोक आहेत अण्णा ही माझी सत्याची बाजू ऐकणार तुम्ही मला बहिणीसारखी ते भावासारखे मध्येच घेऊ बाजू काही एकाची तुमची बी घेणार नाही त्याची पण घेणार नाही मला माहिती आहे तुम्ही तुम्ही मला साथ द्या तुम्ही चुकीच्या माणसाला साथ देऊ शकत नाहीत हे मला पण माहिती आहे आम्हाला पण माझं काही मी टोलं तर ना माझं काहीतरी द्यावं लागेल त्याला म्हणले मी मी माझ्या सासरांना पण बोलले त्या दिवशी त्यांना रिस्पेक्ट दिला मी घरी आले तरी एवढं होऊन सुद्धा मी माझ्या आवडल्याने संस्कार खूप चांगले केलेत माझ्यावर एवढं झाले त्यांच्या बहिणींनी माझं उद्ध्वस्त केलं तरी पण मी त्यांना बोलले माझं मला काहीतरी द्या माझ्या हिशा वाटाचं द्या मला माझ्या लेकरासाठी द्या मला करा माझ्या सासरीला मी एवढं सुद्धा म्हणले की नाही का पप्पा मला घेऊन चला तुम्ही मी तुमच्या आडुशाला नांदते ना पण नाही मेन म्हणजे यांच मी नाहीये माझ्या नंदीच मध्ये मेन आहे नंद जास्त पाडा पडवती माझ्या सासू सासऱ्यांना ते तुम्हाला पोट वाटत असणार ना पण मी त्या घरात राहिलेली आहे मला ती त्यांची परिस्थिती माहिती आहे हा हम्म ते हानमार करते मला त्यांची वागणूक चांगली नाही आणि सगळे आरोप माझ्यावर लावतात मला खूप घाण्याघाडा आरोप करतो माझा नवरा मला चरित्रावर बोलतो सारखं जे की मी नाहीचे मला हे सहन नाही झालं सगळं हे मला स्वतः चरित्र्यावर बोलून आणि दुसरीकडे हे स्वतः तसं घाण वागतो मी नाही वागत अण्णा हा मी तुम्ही सांगा मी कसं वागायचं तुम्ही सांगा मी याच्यातून मार्ग कसा काढायचा ते मी त्याला बोलतो बोलून तुम्हाला फोन करतो तर मला वाटतं ते पोस्ट डिलीट करा एकदा त्याला बोलतो बोल। ते काय म्हणतो मी तुम्हाला फोन करतो नाही तुम्हाला लाईनवर घेऊन तुम्ही बोला मला मला माझं तर बघायला लागेल ना माझं काय माझं काय मी पोस्ट डिलीट करते हे तुमची बाजू झाली अण्णा म्हणजे आता तुम्ही त्यांची बाजू झाली किंवा तुमची झाली माझं काय नाही लाईनवर घेतो तुम्हाला त्याला ते कसं खाली बघायचा विषय पोस्ट केलेली काही एक दिवस राहत हो, नाही ते दहा जणांकडे जाते तर मी मी हे अंदाज सांगितलं होतं आधी तुम्ही त्यांना विचारू शकतात मी बोलले होते की पुढे मी असं करू शकते त्याच्या आत तुम्ही माझं काहीतरी मिटवा त्यांनी खूप लहान त्यांना काय वाटते माहिती का, का माझे वडील एक सामान्य शिक्षक आहेत आणि हे काय करू शकते आमच्या समोर आम्ही खूप मोठे आहेत मग मला कसं पण त्यांनी घवासोबत किडा रगडीला त्यांना वाटलं समाजात असे लोक आहेत पण तसं नसतं ना शेवटी मला माझं अस्तित्व आहे माझा मुलगा आहे ऑफिसला आहे का शिवसाहेबांना कुठला विषय अरे ते होणार आहे बेटा मी आहे उद्या तीन वाजता कलेक्टर ऑफिसला मिटिंग आहे सगळे करून घेतो ठीक आहे मी करून देतो देश मी बेटा तुला पाच मिनिटात फोन करू हो हो चालेल त्याचा बोलवलो अंदाज हा हा अण्णा तर ते माझ्यावर घालणारी आरोप करतो आणि सगळ्या गोष्टी मला त्यांना त्यांना जर मिटवायचं असेल तर त्यांना मिटवा मी नांदायला जायला आज पण तयार आहे नांदवायला नाही म्हणले तर पुढे काय नाही असं कसं अण्णा म्हणजे तुम्ही बोलून बघा ना तरी पण म्हणजे एकदा नाही म्हणलं असेल तर दे म्हणा अर्धी प्रॉपर्टी नको आणू अशी खुशी मी घेतो ना अर्धी प्रॉपर्टी टाक ना संस्था टाक आणि मला काय त्या दिवशी म्हणले होते सी आर द्यायचे तर चांगली गोष्ट आहे ना मग मला तर प्रॉपर्टी बोलणं घालत का तुमचं काय पैशाबद्दल त्याच्याबद्दल नाही बोलणं झालं तर ते बोलले होते आपण बसू आणि तुला किती सी आर पाहिजे ते मला माग पण त्यांचं कसं असते प्लॅनिंग असते तर मी म्हणलं आपण बसून घालू तर हे काय काय दिली सांगता मला असं काय ते भेलय पुण्याला नाही नाही अण्णा तो गायब वगैरे म्हणजे ऍडमिट वगैरे नाहीये पुण्याला तो जाताना कचकच मला भांडून गेलाय काहीच नाही शिवे देऊन गेलाय घाण घाण आरोप करून गेलाय तो माझ्यावर आणि मला स्वतःला त्यांनी चरित्रावर आरोप करतो मला ही सगळ्यात जास्त लागणारी गोष्ट आहे गेल्या वेळेस माहिती का मला सांगू आता माझं माझ्या भावासारखे अण्णा तुम्ही सांगून येत त्या गोष्टी आणि खूप घाण आरोप केले तर मी मला मरावरच वाटलं अण्णा मी म्हणजे माझ्या घरच्यांनी मला अडवलं माझ्या लेकराला आईनच नसती राहिली हो काहीच नाही म्हणजे काहीच नाही माझ्या मी म्हणते ना माझं जाऊ द्या माझ्या लेकराचं सुद्धा यांना काहीच नाही पडलं माझ्या लेकराचं तोंड सुद्धा बघायला नाही आली आजी म्हणते ती साल ती संक्रांतीच्या दिवशी जाती ना विधवा यांची हे करायला तुम्ही स्वतः मला विदव्यासारखे आयुष्य दिले माझ्या सासूने मला एका पण संक्रांतीला त्या सासू म्हणारी साडी घेतली नाही मी जेव्हा म्हणते ना तेव्हा मला म्हणते तू विकारासारखी आम्हाला साडी काय मागतेस एका साडीहून मी गेले का हो यांचे जवळ ना मी जायला पाणी भेटना एका साडी येऊन गेले का मी विचार बरं तू तुझ्या बायकोला लास्ट टाइम आणि तुझ्या लेकराला तू कपडे आणि तुझ्या बायकोला साडी कधी घेतलेली आहेस म्हणून नाही <laughs> <laughs> नांदवायचं म्हणजे काय मला वाऱ्यावर सोडायचं का नाही <laughs> नांदवायची तर मला मानू मी तर आज पण आयला तयार आहे बघा अण्णा मी तुमची बहीण आहे तुम्हाला सांगते मी आ, मी काय तशी मुलगी नाही की म्हणजे लग्न लग्नाची तसं अजिबात नाही मी कधी पण नांदायला तयार आहे मला तुम्ही आज अर्ध्या रात्री म्हणलात ताई तुला जावं लागेल नांदायला तर मी जाईल मग शेवटी ते नाही जर म्हणले तुम्ही समजून सांगा तरी पण नाही ऐकलं तर मग द्या अर्धा प्रॉपर्टीचा हिस्सा वाटा मी सरकते बाजूला ताई त्याला बोलतो माझी एक विनंती होती भाऊ म्हणून ती पोस्ट डिलीट केली चांगला होईल त्याला बोलतो मी ताई वाटलं तुम्हाला लाईट आवड घेतो दोघांना मी करते अन्ना पण माझी पण तुम्हाला एक बाई म्हणून रिक्वेस्ट आहे की नाही का तुम्ही त्याला म्हणा तू आता जिथं आहेस पुण्यात हॉस्पिटलला आहेस ना तर तुला आई लोकेशन तुझं शेअर कर मला त्याने जर आई लोकेशन शेअर केलं तर मी आता पोस्ट तुमच्या म्हणण्यानुसार डिलीट करायला तयार आहे चालतंय ते त्याला बोलतो तुम्हाला वाटलं तर कॉन्फरन्सवर घेतो तुम्हाला फोन करू ते हो चालेल चालेल झालं जेवढे हो हो झाला हो हो चांगले चांगले आणखे तुम्ही माझ्या माय मध्ये पडा आणा आणि तुम्हीच काहीतरी करा आम्ही सगळ्यांसमोर हात पसरून दंगले आता माझ्या लेकरासाठी तरी आण तुमच्या मी पाया पडते चालतो ताई त्याला बोलून तुम्हाला फोन करतो हो हो सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासहर्तेने चकाकणारे नाव म्हणजे लेट्सअप मराठी सगळ्यांना सगळ्या नागरिकांना ती स्पी लेट्सअप मुलाखती म्हणजे राजकारण मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे लेट्सअप मराठी जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप ऍप सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा